मिसळ म्हटली की कोणाच्या तोंडाला पाणी सुटत नाही. महाराष्ट्रात मिसळपाव हा सर्वांच्या आवडीचा एक पदार्थ आहे. बाहेर आपण बऱ्याचदा मिसळपाव खातो, त्याचा स्वाद आपल्याला घरीही तितकाच उत्कृष्टपणे आणता येतो. चला तर मग घरच्या घरी अगदी कमी वेळेत झणझणीत मिसळ कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, मी शुभांगी, शुभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत. इथे मी कढई गरम करण्यास ठेवली आहे. त्यात घालूया पळीभर तेल, साधारणतः दोन पोह्याचे चमचे. तेल गरम झाले की त्यात टाकूया दोन मोठे उभे चिरलेले कांदे. कांदा छान पारदर्शी होईपर्यंत परतून घेऊया. जास्त पण लाल करायचा नाही, नाहीतर तो थोडासा कडवट लागतो. छान परतला की कांदा थोडा साईडला करूया. त्यात आणखी चमचाभर तेल घालूया. तेल छान गरम झाले की एक चमचा खसखस घालून छान भाजून घेऊ. खसखस भाजली की एक चमचा धने घालूया आणि ते पण छान परतून घेऊ. दोन्ही जिन्नस भाजले की टाकूया पाव वाटी खोबरं. खोबरं पण छान लाल होईस्तर परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा पण बघा रंग चेंज झाला आहे. त्यात घालूया अर्धा इंच आलं आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि हे सर्व एकत्र करून छान परतून घेणार आहोत. शेवटी घालूया एक मध्यम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो मी कट करून घातला आहे. टोमॅटो थोडा शिजला गेला की त्यात घालूया दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, तीन ते चार चमचे कोथिंबीर. वाटणात कढीपत्ता कोथिंबीर घातल्यावर चव आणखी वाढते. याला मस्त तीन चार मिनिटे मंद गॅसवर परतून घ्यायचे आहे. बघा छान आपले वाटण परतले गेलेले आहे. याला आता थंड करून घेऊया. मिश्रण आपले थंड झाले आहे. आता हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. मी इथे मोठे मिक्सरचे भांडे घेतले आहे, म्हणजे यात सर्व एकदाच बारीक होईल. मिश्रण भांड्यात घालूया आणि न पाणी घालता याची बारीक पेस्ट करून घेऊया. बघा मी हे वाटण तयार करून घेतले आहे. आता आपण मिसळ तयार करायला घेणार आहोत. कढईत मी तीन पळ्या तेल घातले आहे. तेल घालताना कंजूशी करायची नाही, नाहीतर मिसळ तर्रीदार होणार नाही. अतिप्रमाणात पण नका घालू, नाहीतर जास्त तेलकट खावीशी वाटणार नाही. तेल गरम झाले की दहा ते पंधरा कढीपत्त्याचे पाने घालूया. कढीपत्ता तडतडला की लगेच मगाशी केलेले वाटण घालायचे. याला दोन मिनिटे छान परतून घ्यायचे आहे. दोन मिनिटानंतर घालूया मिसळ मसाला. हा मसाला मी घरी तयार केला आहे. मिसळ मसाला घरी कसा तयार करायचा त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
साधारणतः एक छोटी वाटी मसाला घातला आहे. तुम्ही मार्केटमधला कुठलाही मिसळ मसाला वापरू शकता. एक चमचाभर लाल तिखट घालूया. मिरची पावडर खूप तिखट असल्यामुळे एक चमचा घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. याला छान एकत्र करूया. इथे मी मिक्सरच्या भांड्यात थोडेसे पाणी घालून विसळून घेतले आहे. हे आपण ह्या वाटणात घालूया, म्हणजे आपले वाटण वाया जात नाही. याला एकत्र करून जोपर्यंत वाटणातले संपूर्ण पाणी आटत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचे आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. याच्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटे मसाला मस्त परतून घ्यायचा आहे. झाकण काढूया. बघा, मसाल्यातले पाणी आटले आहे आणि छान तेल पण सुटले आहे. याला एकदा मिक्स करूया आणि यात घालूया गरम पाणी. साधारणतः तीन ग्लास पाणी वापरले आहे. गरम पाण्यामुळे तर्री छान येते. इथे ही मिसळ चार माणसांना आरामात पुरेल इतकी करत आहे. बघा काय भारी दिसत आहे. सर्व घरभर वास सुटला आहे. तरी पण बघा किती भारी आली आहे. यात घालूया चवीपुरते मीठ. शेवटी घालूया एक वाटी साधारणतः पावशेर मटकी. मटकी मी न शिजवता घालत आहे. अशी पण मिसळ भारी होते. तुम्हाला शिजवून घ्यायचे असेल तर थोडी हळद, मीठ, बारीक चिरलेला कांदा परतून कुकरमध्ये मटकी घालून एक शिट्टी काढून शिजवून घ्यायची आहे. मी दाखवल्याप्रमाणे केली तरी मिसळ खूप भारी होते. मी तर प्रत्येक वेळेस अशीच मिसळ बनवते, खूप चविष्ट होते. आता याला एकत्र करून वरतून थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेऊया. दहा मिनिटे मिसळ छान उकळून घेऊ, म्हणजे मटकी पण शिजली जाईल. दहा मिनिटानंतर पहा, आपली तर्रीदार झणझणीत मिसळ तयार झाली आहे. वासानेच तोंडाला पाणी सुटले आहे. आता ही सर्व करूया. इथे ताटात मिसळीचे फरसाण घेतले आहे, त्यावर घालूया तर्रीदार गरमागरम मिसळ. ही मिसळ चार माणसांना आरामात पुरते. वरतून घालायचे कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, थोडासा लिंबू पिळायची आणि आपली झणझणीत मिसळ तयार झाली आहे. मला तर मिसळ बघताच तोंडाला पाणी सुटते. तुम्ही पण माझ्यासारखे असाल तर लगेच किचनमध्ये जा आणि मिसळ तयार करायला घ्या. माझी ही आजची मिसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.